हिवाळा सुरू झाला की आपल्याला बाजारामध्ये खूपच छान टवटवीत आणि ताज्या भाज्या अवेलेबल असतात. तर मी आज तुम्हाला लहान मुलांना आवडेल आणि मोठ्यांनाही आवडेल अशी चविष्ट रेस्टॉरंट स्टाईल दाल पालकची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ही रेसिपी खूप झटपट तयार होते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे अर्धा किलो पालकची भाजी घेतलेली आहे. जर तुम्हाला यामध्ये शेपूची भाजी घालायची असेल तर तुम्ही त्यामध्ये घालू शकता. आणि त्याचबरोबर मी इथे एक छोटी वाटी अशी चण्याची डाळ घेतलेली आहे आणि ही डाळ मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर दोन ते तीन तासापर्यंत छान आणि व्यवस्थित अशी हाताने प्रेस होईल अशा पद्धतीने मी ही डाळ भिजवून घेतलेली आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही ही डाळ गरम पाण्यामध्येही भिजवू शकतात. आणि मी इथे दोन ते तीन टोमॅटो घेतलेले आहेत आणि तडक्यासाठी चार ते पाच लसण पाकळ्या आणि थोडेसे स्पायसी करण्यासाठी मी इथे दोन ते तीन हिरवी मिरचीचा उपयोग केलेला आहे. जर तुम्हाला हिरवी मिरची घालायची नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता लगेचच आपण ही पालक दोन ते तीन वेळा व्यवस्थित धुवून कापून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता मी व्यवस्थित छान अशी बारीक ही पालक कापूनही घेतलेली आहे. काही लोक ही भाजी साफ करताना त्याच्या काड्या फेकून देतात, पण आपण ह्या काड्या फेकून न देता या भाजीमध्ये बारीक अशा कापून घेणार आहोत. तर ह्या भाजीमध्ये खूप प्रकारचे आयर्न असल्यामुळे ही भाजी शरीराला खूपच उपयोगी असते, म्हणून आपण सर्व भाजी व्यवस्थित अशी स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. आता आपण सर्व प्रोसेस ही ओट्यावर करून घेणार आहोत. तर मी सर्वात अगोदर गॅस ओट्यावर एक कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये बारीक चिरून घेतलेली पालक आपण सर्वात अगोदर घालून घेणार आहोत. आणि पालक घातली की लगेचच त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली चण्याची डाळही आपण घालून घेणार आहोत. चण्याच्या डाळीऐवजी तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मुगाची डाळही घालू शकतात. आता चण्याची डाळ घातली की लगेचच आपण बारीक चिरून घेतलेला टोमॅटोही यामध्ये घालून घेणार आहोत आणि दोन ते तीन हिरवी मिरचीही यात घालून घेऊयात. आता आपण यामध्ये एक चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. खूपच कमी साहित्यामध्ये ही भाजी अतिशय चविष्ट अशी तयार होते. आता लगेचच यामध्ये आपण एक ग्लास पाणी घालून घेणार आहोत. तर मी ते एकच ग्लास पाण्याचा उपयोग केलेला आहे, कारण की पालकलाही पाणी सुटते म्हणून जास्त पाणी यामध्ये घालायचे नाहीये. आता सर्व चमच्याच्या साहाय्याने एकत्रित करून घेणार आहोत. म्हणजे हळद आणि मीठ व्यवस्थित या भाजीला लागेल अशा पद्धतीने आपण एकत्रित करून घेणार आहोत. आणि आता झाकण बंद करून घेऊयात आणि लगेचच हा कुकर आपण गॅसवर ठेवून घेणार आहोत. तर मी झाकण बंद करून कुकर हा गॅसवर ठेवून घेतलेला आहे आणि व्यवस्थित अशा भाजी शिजेल असे आपण चार ते पाच शिट्ट्या या कुकरच्या काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता चार ते पाच शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि आता कुकर पूर्णतः थंड झाल्यानंतर मी ही भाजी चेकही तुम्हाला करून दाखवत आहे. तर खूपच छान आणि मस्त अशी आपली भाजी ही शिजलेली आहे. तर चमच्याच्या साहाय्याने आपण ही भाजी व्यवस्थित अशी एकजीव करून घेणार आहोत. तर काही वेळेस थोडीशी डाळ ही कच्ची असते किंवा व्यवस्थित अशी शिजल्या जात नाही, तर त्यामुळे आपण एखाद्या मॅशरने किंवा अशा प्रकारच्या एखाद्या रईने व्यवस्थित अशी ही भाजी एकत्रित अशी करून घेणार आहोत, म्हणजे मॅश करून घेणार आहोत. तर खूपच छान आणि मस्त अशी ही भाजी आपली शिजलेली आहे. आता आपण लगेचच याला छान आणि खमंग असा तडका देणार आहोत. तर त्यासाठी मी कढई गॅसवर ठेवून घेतलेली आहे आणि आता त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेणार आहोत. तर यामध्ये तेलाचा उपयोग तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्तही करू शकता. आणि तेल छान असे तापले की लगेचच आपण त्यामध्ये एक चमचा जिरे घालून घेणार आहोत आणि जिरे छान असे व्यवस्थित तडतडले की लगेचच आपण त्यामध्ये चार ते पाच लसणच्या पाकळ्या ठेचून घालून घेणार आहोत. तर लसणच्या पाकळ्या अशा ठेचून घातल्यामुळे भाजी खूप छान आणि चविष्ट अशी तयार होते. आता गॅसची फ्लेम ही आपण मंद ठेवून त्यामध्ये दोन चमचे लाल मिरची पूड, एक चमचा धनेपूड घालून घेऊयात आणि मंद आचेवर छान हा मसाला तेलात फ्राय करून घेणार आहोत. आता लगेचच आपण शिजवून घेतलेली पालक यामध्ये ॲड करून घेणार आहोत. आता लगेचच आपण यामध्ये एक ग्लास सारखी पाणी घालून घेणार आहोत. तर तुम्हाला ही भाजी जेवढी पातळ पाहिजे किंवा घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणीचे प्रमाण कमी किंवा जास्तही करू शकता. या भाजीला खूपच खमंग अशी फोडणी लागलेली आहे आणि रंगही खूप सुरेख असा आलेला आहे. आता गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवून ही भाजी चार ते पाच मिनिटापर्यंत छान अशी उकळी काढून घेणार आहोत आणि व्यवस्थित सर्व एकजीव करून घेणार आहोत. तर आपण शिजताना यामध्ये मीठ घातलेले होते. जर तुम्हाला मीठ कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता.
तर ही भाजी झाकण न ठेवता आपण चार ते पाच मिनिटापर्यंत छान अशी उकळी काढून घेतलेली आहे. आणि आता ही भाजी अतिशय चविष्ट होण्यासाठी मी इथे एक सिक्रेट अशी वस्तू घालणार आहे, ती म्हणजे दोन चमचे साजूक तूप आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तर साजूक तूप घातल्यामुळे ही भाजी खूपच चविष्ट आणि रेस्टॉरंट स्टाईल अशी जबरदस्त अशी तयार होते आणि हिची टेस्ट ही डबल होते. तर आपण आता गॅसची फ्लेम बंद करून घेऊयात. आता मी ही भाजी गरमागरम भातावर सर्व करत आहे. तर तुम्ही ही भाजी गरमागरम पोळीसोबत किंवा गरमागरम पराठ्यासोबत एन्जॉय करू शकता. तर खूपच चविष्ट आणि जबरदस्त झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि बघताच तोंडाला पाणी येईल अशी ही रेसिपी तयार होते. त्याचबरोबर तुम्ही ही रेसिपी रात्रीच्या जेवणात किंवा दुपारच्या जेवणात झटपट अशी तयार करू शकता. ज्यांनाही ही दाल पालकची रेसिपी आवडत नसेल तोही खूप आवडीने खाईल अशी जबरदस्त चविष्ट आणि अप्रतिम ही रेसिपी तयार होते. तर मग तयार आहे आपली खूपच जबरदस्त अशी दाल पालकची रेसिपी. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्ही अशा पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Thanks for full watching.